नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजच्या ब्रेकफास्ट आणि टिफिन सिरीजमध्ये मी भोपळी मिरचीची भाजी केलेली आहे पीठ पेरून आणि बटाट्याचे पराठे केलेले आहेत नाश्त्यासाठी. तर बरेच वेळेला माझ्या मुलाला जे मी डब्यातून देते, म्हणजे पराठे किंवा पोहे, उपमा जे काही असेल ते तेच पदार्थ आम्ही आमच्या नाश्त्यासाठी करतो, म्हणजे वेळ देखील वाचतो आणि मिस्टरांच्या डब्यासाठी मग पोळी भाजीचा पूर्ण डबा केला जातो. चला तर मग या सगळ्याची साहित्य आणि कृती बघूयात. तर सगळ्यात आधी मी भाजी बनवते, तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये ठेचलेली लसूण घालून घ्यायची आहे. तर भोपळी मिरचीला लसूण नाही घातली तरी चालते, पण जेव्हा बेसन किंवा पीठ पेरून आपण भाजी करतो तिची, त्यावेळेला लसणीचा खूप छान स्वाद त्या भाजीला येतो. लसूण घालून झाली की त्यामध्ये कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व हलकेच परतून घ्यायचं. परतून झालं की त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी घालून घेते आणि हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर तेलाचं प्रमाण मी थोडंसं जास्त ठेवलं आहे, कारण पीठ पेरून जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा तेल जास्त किंवा बेताचं असेल तर व्यवस्थित होते भाजी. इथे मी अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालून घेते आणि थोडी साखर देखील घालते याच्यामध्ये. तर जेव्हा पीठ पेरून आपण भोपळी मिरचीची भाजी करतो, simla मिरचीची, त्यावेळेला बऱ्यापैकी झुणक्यासारखा स्वाद येतो. म्हणजे तिखटाला जास्त असेल तरी थोडंसं साखर टाकली की त्याला उत्कृष्ट चव येते, त्याच्यामुळे साखर नक्की घाला. इथे आपला कांदा परतून झाला की त्याच्यावर मी जी भोपळी मिरची कापून घेतलेली आहे ती घालून घेते आणि एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होईल की लवकर शिजली जाईल आणि चव देखील छान लागते. परतून झालं की चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सर्व एकजीव करून झाकण ठेवून द्यायचं याच्यावर आणि दोन वाफा काढायच्या, म्हणजे भाजी आपली नव्वद टक्के शिजेल. तर अगदीच सुकी वाटली तर पाण्याचा हपका मारा, नाहीतर नुसतं झाकण ठेवून शिजवली तरी देखील चालेल. फक्त स्टीलची कढई वगैरे वापरलेली असेल तर भाजी चिकटते, त्याच्यामुळे नॉनस्टिक कढई किंवा ट्रायप्लायची कढई वापरली तर बरं होईल. अशा प्रकारे आता आपली भाजी ऑलमोस्ट ऐंशी नव्वद टक्के शिजलेली आहे. तर अशी भाजी शिजून झाली की याच्यामध्ये आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे बेसन बहुतेक वेळेला भाजलेलं असतंच, त्याच्यामुळे मी भाजलेलं बेसनच घालते.
असं भाजून ठेवलेलं बेसन भाजीमध्ये वापरलं तर शिजायला जास्त वेळ लागत नाही, पोटाला बाधत पण नाही आणि मेन म्हणजे भाजी करपत नाही. तर या ठिकाणी मी दोन चमचे बेसन घालून घेतलं आहे आणि मला अजून देखील थोडंसं भाजी ओलसट वाटते म्हणून मी एक चमचा घालून घेते. तर भाजीपेक्षा बेसनाचं प्रमाण कमीच असू देत, म्हणजे भाजीची पण चव व्यवस्थित लागते भोपळी मिरचीची जी आहे ती. सर्व एकजीव करून झालं की बेसनसुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक ते दोन वाफा काढून घ्यायच्या व्यवस्थित, अधेमध्ये बघत परतून घ्यायची भाजी, म्हणजे खाली लागणार नाही. बेसन शिजायला आधीच परतून घेतल्यामुळे जास्त वेळ तसा लागणार नाही आहे आणि भाजी ही अतिसुकी पण होत नाही, चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. मिठाचं प्रमाण काही कमी जास्त वगैरे असेल तर आत्ताच घालून घ्या. अतिशय कमी साहित्य, यात गरम मसाला वगैरे काही घालायचं नाही आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर भाजी अतिशय सुंदर लागते. भाजी करून झाल्यावर आता मी नाश्त्यासाठीचे पराठे करून घेते. तर त्यासाठी मी बटाटे उकडून ठेवलेले होते. तेलामध्ये थोडं जिरं आणि मोहरी परतून घेणार आहे मी आणि त्यावर कढीपत्ता घालून घेते. तर कढीपत्ता थोडा परतून झाला की आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची यांची पेस्ट घालून घेतली आहे. तर अर्धी मूठ कोथिंबीर, एक मिरची, सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. आल्याचं प्रमाण कमी ठेवलं आहे, नाहीतर राकटपणा येतो पराठ्यांना. इथे हळद आणि लाल तिखटसुद्धा घालून घेते मी थोडंसं आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा घेतला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे गरम मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे चाट मसाला पण घालून घेते. चाट मसाला किंवा आंबोशीची पावडर म्हणजेच आमचूर पावडर वगैरे वापरल्यामुळे पराठ्यांना चव खूप छान येते. तर अशा प्रकारे मसाला परतून झाला, त्याचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये उकडलेले बटाटे आपण घालून घ्यायचे आहेत. तर बटाटे मी नेहमीप्रमाणे उकळून घेतलेले आहेत आणि बटाट्यामध्ये पाणी जास्त राहता कामा नये, तर पराठे फाटतात. तर त्यासाठी आधीच ठरलं असेल सकाळी नाश्त्याला पराठे करायचे असतील तर रात्रीच बटाटे उकडून ठेवा आणि सकाळी केले आणि त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त वाटलं तर अशा प्रकारे परतून घ्यायचं, म्हणजे पाणी त्यातलं निघून जातं आणि पराठे व्यवस्थित होतात. इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आपण. बाकी जास्त काही मसाले घालायची गरज नाही. आपली भाजी तयार आहे, जे स्टफिंग आपण करणार आहोत त्याची. कोथिंबीर मस्ट आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आणि एकजीव करायचं. चवीला खूप छान लागतात हे पराठे. आता हे स्टफिंग जे आहे ते गार व्हायला ठेवायचं आहे.
गरम असताना पराठे करायचे नाही आहेत.
तर इथे पराठ्याचं पीठ मळताना मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ, तेल, थोडासा ओवा, हळद, लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला घालून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कसुरी मेथीसुद्धा घालू शकता किंवा जिरे पावडरसुद्धा घालून चालेल.
मी पराठ्याच्या स्टफिंगमध्ये सुद्धा धणे जिरे पावडर नाही वापरली आहे, कारण आपण गरम मसाला वापरला आहे, त्याने सुद्धा चव खूप छान येते. इथे मिश्रण गार झालेलं आहे. आता जशी आपण पोळी करतो तेवढाच गोळा घ्यायचा. अति जाड घेतला की मग बाहेरचं आवरण आहे ते जाड होतं, मग पराठ्याला नुसतं पीठ पीठ लागतं. त्यापेक्षा अतिशय पातळ आणि स्टफिंग जास्त अशा प्रकारे पराठे झाले की चवीला छान लागतात, कारण त्याच्यामध्ये भाजीचा प्रॉपरली स्वाद जो आहे तो उतरलेला असतो.
अशी वाटी करायला जमत नसेल
तर लाटून घ्यायचं पुरीप्रमाणे आणि मग त्यात स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग जरा जास्तच भरलं तर बरं, म्हणजे पराठे चवीला छान लागतात. व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपण गोळा करून घ्यायचा आहे. अलगद हाताने पीठ वरती करायचं आणि सारण जे आहे ते आत ढकलायचं. आणि अगदीच जरी थोडंसं काही राहिलं किंवा थोडा फाटला तरी काही प्रश्न नाही. बटाट्याचे पराठे तर मला असं वाटतंय की एखादा बटाटा जो पोळीच्या बाहेर आलेला असतो तो व्यवस्थित भाजला गेला की त्याची जी एक चव लागते ना ती खूप भारी लागते, म्हणजे मला तरी खूप आवडते. तर पीठ लावून घ्यायचं आणि भाकरीप्रमाणे जरासं हाताने पसरवून घ्यायचं आहे आतलं स्टफिंग आहे ते. अगदी लगेच लाटणं फिरवलं तर पराठे नक्की फाटतात. अशा प्रकारे करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. असे लाटता येत नसतील तर एक पोळी लाटून घ्यायची, त्यावर स्टफिंग पसरवून दुसरी पोळी ठेवली तरी देखील चालेल, किंवा त्रिकोणी पराठे करायचे. म्हणजे पोळी लाटायची, मध्ये स्टफिंग भरायचं आणि तीन बाजूनी त्रिकोणासारखा आकार करून पराठे करून घ्यायचे. म्हणजे स्टफिंगसुद्धा जास्त भरलं जातं आणि इतके खरं सांगायचं तर कष्ट देखील लागत नाहीत. मी या पद्धती पण नंतरच्या व्हिडिओजमध्ये नक्की पोस्ट करेन. तर पराठे करताना एक बाजू व्यवस्थित शेकून झाली की मग पलटून घ्यायची. तेल, तूप किंवा बटर लावून आपण ती व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे. तर पराठे करताना युज्वली तेलाचं किंवा जे बटरचं प्रमाण आहे जरासं जास्तच लागतं, त्याच्यामुळे खरपूसपणा येतो आणि चवीला चांगले लागतात. डाएट कॉन्शियस असाल तर तेल वगैरे कमी वापरा, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे दोन्ही बाजू आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत पराठ्याच्या. बाकीचे पराठे पण मी असेच करून घेते आणि आज पोळीसुद्धा मी याच पराठ्यासाठी जे पीठ मळलं होतं त्याचीच करून घेतली आहे. थंडी असल्यामुळे ताकाला सुट्टी आहे आणि सॅलेड. तर हे पराठे सॉस, दही, लोणी किंवा लोणचं अप्रतिम लागतात. आपली पोळी भाजी आणि सॅलेड असा डब्बासुद्धा तयार आहे. यालासुद्धा अर्धा ते पाऊण तासच वेळ लागला आहे. नियोजनबद्ध सगळ्या गोष्टी असतील तर वेळ कमी लागतो, पसारा कमी होतो. तर आजच्या रेसिपीज तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. रेसिपीज आवडल्या असतील तर मला नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.